नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे शहरात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने 6 जणांच्या टोळक्याने गुरुवार दिनांक 20 जून रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास 4 ठिकाणी गोळीबार केला. या प्रकरणात 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोहन उर्फ चीक्या उत्तम शिंदे, राहणार शिवाजी चौक, तळेगाव स्टेशन, विकी खराडे आणि अन्य 4 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार आनंद मोहिते यांनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी चिक्या शिंदे याने त्याच्या साथीदारांसोबत मिळून तळेगाव दाभाडे शहरातील 4 ठिकाणी गोळीबार केला. आरोपींनी शहरात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने हा गोळीबार केला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. गोळीबार केल्यानंतर सर्व आरोपी पसार झाले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर अपर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त देविदास घेवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार, पोलीस उपनिरीक्षक अशोक कोकाटे यांनी घटनास्थळी भेट दिली. गोळीबाराचा थरार रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पोलिसांनी ठिकठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज जमा केले असून त्यानुसार आरोपींचा माग काढला जात आहे. तळेगाव दाभाडे पोलीस पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.